नमस्कार. या आठवड्यात आम्ही गेलो होतो पन्हाळ्याजवळ असलेल्या बांदिवडे या गावात. दुतर्फा अशी सुंदर भातशेती आणि कारवी फुललेली दिसली. आणि इथं जाण्याचं कारण म्हणजे इथे असलेले अश्नी स्तंभ. शेताच्या बाजूनी अशा छोट्या पायवाटा अश्नी स्तंभापर्यंत जातात. हा संपूर्ण परिसर हिरवागार दिसतो. हे अश्नी स्तंभ म्हणजे बेसॉल्ट रॉक आहे. एकावर एक अशी त्यांची रचना झाली आहे. वर चढून गेल्यानंतर याची भव्यता लक्षात येते. हे स्तंभ जवळून सुंदर दिसतातच, पण या उंचीवरून आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप सुंदर दिसतो. आणि यामधून असे वेगवेगळे आवाजसुद्धा येतात. हा परिसर अतिशय सुंदर आहे. तुम्हाला हे पाहायचं असेल तर नक्की तिथे भेट द्या, पण स्थानिकांची मदत नक्की घ्या, ते तुम्हाला चांगल्या प्रकारे गाईड करतील. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.